श्री स्वामी समर्थ. तुमच्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला माहिती आहे का, कॅन्सर हा एका रात्रीत होत नाही. तो होण्यापूर्वी तुमचं शरीर तुम्हाला काही छोटे छोटे धोक्याचे इशारे देत असतं, पण आपण त्यांना साधं दुखणं असं समजून सोडून देतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात लक्षणाबद्दल सांगणार आहे जी तुमच्या शरीरात कॅन्सर वाढत असल्याचं संकेत असू शकतं. शेवटचं लक्षण तर नव्वद टक्के लोक अजिबात गांभीर्यानं घेत नाहीत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुमचं शरीर तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. कॅन्सरचं नाव ऐकलं की मनात भीती वाटते, पण जर याचं निदान सुरुवातीच्या टप्प्यात झालं तर उपचार सोपे होतात. शरीर देणारे हे संकेत आपल्याला ओळखायला यायला पाहिजे. त्यातलं पहिलं संकेत आहे ते म्हणजे अचानक वजन कमी होणं. कोणताही व्यायाम किंवा डाएट न करता जर तुमचं वजन पाच ते सहा किलोने कमी झालं तर हे चिंतेचं कारण असू शकतं. स्वादुपिंड किंवा पोटाच्या कॅन्सरमध्ये असं होतं. मायो क्लिनिकनुसार हे कॅन्सरच्या प्राथमिक लक्षणापैकी एक आहे. तेव्हा सर्वात पहिलं लक्षण अचानक वजन कमी होणं. जर हे लक्षण तुम्हाला दिसलं तर लगेच ताबडतोब डॉक्टराकडे चेकअप करून घ्या. त्यातला दुसरा संकेत आहे सततचा थकवा. भरपूर विश्रांती घेऊन जर तुम्हाला प्रचंड थकवा जाणवत असेल तर ते रक्ताच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. शरीरातील पेशींची होणारी झीज यामुळे हा थकवा येतो. तिसरं लक्षण आहे शरीरावर न भरणारी जखम किंवा गाठ. जर तुमच्या अंगावर कुठेही गाठ असेल आणि ती दुखत नसेल किंवा एखादी जखम अनेक दिवस औषध घेऊनही बरी होत नसेल तर ती कॅन्सरची असू शकते. स्तनाचा कॅन्सर किंवा त्वचेच्या कॅन्सरमध्ये हे प्रामुख्यानं दिसतं. त्यातला चौथं लक्षण आहे पचन संस्थेत बदल. सतत बद्धकोष्ठता, जुलाब किंवा शौचावाटे रक्त येणं हे पोटाच्या किंवा आतड्याच्या कॅन्सरचे संकेत असू शकतात. सततचा खोकला किंवा आवाजात बदल. जर तुमचा खोकला तीन आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकत असेल आणि आवाजात घोगरेपणा आला असेल तर फुफ्फुसाच्या किंवा घशाचा कॅन्सर असू शकतो.
सहावं लक्षण आहे तीळ व चामखळीमध्ये बदल. तुमच्या शरीरावरील जुन्या तिळाचा रंग बदलत असेल, त्याचा आकार वाढत असेल किंवा त्यातून रक्त येत असेल तर त्वरित डॉक्टरांना दाखवा. जेवण गिळताना घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटणं हे अन्ननलिका किंवा घशाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकते. मित्रांनो, ही लक्षण दिसली म्हणजे तुम्हाला कॅन्सर आहेच असं नाही, पण ही एक तुम्हाला वॉर्निंग आहे की तुमच्या शरीरात काहीतरी गडबड आहे. जर वेळीच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि तपासणी केली तर याचं तुम्हाला लाभ चांगलाच होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमची एक शेअर केलेली माहिती कुणाचे तरी प्राण वाचवू शकते. जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.